शांततेने समजून घ्या. नुसतंच ही होणार आहे का आणि ती होणार आहे का काय, इथं ज्यांचं चाललंय त्यांना बिचाऱ्यांना बघू दे की आधी त्यांच्या नुकसान भरपाईचं. आम्हाला हे पहिलं माहीत होतं की इग्नोर करणार तर शंभर मधले चाळीस तर सपोर्टला येतील. इग्नोर करणार वगैरे काय, एक लक्षात घ्या, आपण गेल्या पाच वर्षामध्ये दोन राजकीय पक्ष न्यायालयात स्वतःचा न्याय मागताना पाहिलेले आहेत किंवा आजही न्यायप्रविष्ट आहे प्रकरण, किंवा ही सत्ता जी असते जोपर्यंत जनता निवडून देते किंवा त्यांच्यातलं आपापसातलं जोपर्यंत ते काय जादुई आकडा त्यांचा टिकून राहतो तोपर्यंत असतं. हे असलं इग्नोर वगैरे हे कसं झालं, सायकोलॉजिकल हॅक झाले, लक्षात आलं का? उगं उचलली जीभ लावली टाळ्याला, त्यांना काय चोरी काय, लक्षात आलं का? सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये त्यांनी चार प्रोजेक्ट टाकलेले आहेत, पुणे रिंग रोड, पुणे औरंगाबाद, पुणे बेंगलोर आणि तुमचं शक्तीपीठ. तिन्हीचं काम मागच झालेलं होतं. आम्हालाच कसं तरी वाटायचं की बाबा लगोलग पत्रवाळ्यात चला, शेवट मठ्ठा वाढला की सम आपलं संपलं काम, म्हणून आम्हाला ते लागल्यासारखं होत होतं. योगायोग त्या सौरभ आहे तो ह्याचा घाटनांद्र्याचा, त्याचं धन्यवाद करा सगळ्यांनी की बाबा त्यांनी तिथं ग्रुपवरती फिरत असलेली alignment K M Z file मला पाठवली. मग आता आमचं कसं पुणे बेंगलोरमुळं, सुरत चेन्नईमुळं, पुणे औरंगाबादमुळं, दशमी गव्हाण असेल इकडं आणि तिकडं वैराग जवळचं क्रॉसिंग कुठं काटीच्या तलावाजवळ म्हणजे तुळजापूर बार्शीच्या बॉर्डरला, इकडं तुमच्या बोरगाव नाक्याजवळ त्या मिलिंद स्वामीचं एक धन्यवाद माना की पहिलं समजा कुटकोळी बोरगाव नाक्याच्या दक्षिणेकडून एका लाईनीत वाटत होता, तो कितीतरी मदत करतो शेतकऱ्यांना. मग कुठं मॉलच्या वेबसाईटला जाऊन नवीन जे काय राजपत्र असतील ते हे करण्यापासून, म्हणजे प्रत्येक जण स्वतःसाठी एकदा धन्यवाद द्या की बाबा नाही का की हे काय माझं एकट्याचं काम नाहीये, तुम्ही सगळे मिळून कुठली ना कुठली काही ना काही थोडी जरी पाल चुक चुकल्यासारखी वाटली तर तुम्ही ती माहिती लगेच ताबडतोब WhatsApp number nine three zero seven six one double six three zero वरती नवीन काही जरी असेल तर पाठवता. त्यामुळं कसं आहे, सिंधुदुर्गवाला काय तिथं तिगावला गेलेलं नाही किंवा मी पण गेलेलो नाही अजून, माझ्या आयुष्यात मी अजून गेलेलो नाही. बोला, माझ्या अंदाजाने लातूर माझं शेवट आहे प्रवास, पुढं परभणी अजून मी पाहिलेलं नाही, माझ्या अंदाजाने बीडचा तो भाग अजून मी पाहिलेला नाही, नांदेड अजून मी पाहिलेलं नाही, हिंगोली अजून मी पाहिलेलं नाही, यवतमाळ मी पाहिलेलं नाही, वर्धा पाहिलेलं नाही, बाकीचं तर राहिलंच. लक्षात आलं का? पण कसं आहे की आज माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, आलं लक्षात. आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा जे काही एकमेकाचे आपल्याकडे संपर्क नंबर आहेत नाही का, वेगवेगळे का सकारात्मक असेल नकारात्मक असेल आपण त्याचं कधी वेटेज केलेलं नाही. गोष्टी कशा आहेत हे महत्त्वाचं नाही आहे, त्या सगळ्यांसमोर आणायचा प्रयत्न केला आहे. त्यातून जो मतितार्थ निघतो लोकशाही मार्गाने ज्याचा त्याचा विषय येतो, त्याला समर्थन करायचंय का विरोध करायचा आहे, सशर्त करायचंय, बिनशर्त करायचंय का पूर्ण विरोध करायचा आहे, लोकशाहीने ते तर संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत ते जाणं सरकार जाणं. तर ह्याच्यात हे इग्नोर वगैरे असं काही नसतं, लक्षात आलं का?
आम्हाला हे पहिले माहीत होतं की इग्नोर करणार तर शंभर मधले चाळीस तर सपोर्टला येतील. इग्नोर वगैरे काही नाही. तसं पाहता अजून पुणे औरंगाबादवाले टचीला आहेत अजून, आलं लक्षात. एप्रिलमध्ये माझ्या अंदाजाने त्यांचं एम ओ यू झालेलं आहे. तिकडं आत्ताशी माझ्या अंदाजाने पायलिंग वगैरे चालू आहे. तिकडं देखील पुणे बेंगलोरचं देखील पायलिंगचं वगैरे काम चालू आहे. पण एक लक्षात घ्या की तिकडं जे चालू आहे त्याच्या अगोदर इकडची ज्या प्रकारे आज मी कालच सांगितलं की तांत्रिक बाबी ह्या डाव्या बाजूच्या असतात आणि राजपत्र आणि शेतकऱ्यांच्या संबंधितल्या गोष्टी ह्या उजव्या बाजूच्या असतात. तुम्ही म्हणाल की बाबा नाही आम्हाला डावी बाजू आवडती, मग कुठली तरी एक बाजू निवडा. तांत्रिक बाबी वेगळ्या असतात आणि ते कोण होतं त्यांना डिलीट केलेलं आहे मोटिवेशनल ज्ञान. बाकी मला काय कोणाचं काय जास्त शानपणा सांगायची गरज नाहीये. लक्षात आलं का? आज फ्लो काय आहे? M S R D C सिर्फ नामी काफी है. सर तुम्ही हे कॉमन नाव I D वाल्यांची कमेंटकडे लक्ष देऊ नका. कॉमन नाव I D वाल्यांच्या कमेंटकडे लक्ष देऊ नका. नाही नाही काय कॉमन नाव वगैरे तसं काय कोणा मी तसं तर कोणाकडे लक्ष द्यायचं नाही द्यायचं विषयच नाही आहे. विकास पवार, जे एम एस आणि संयुक्त मोजणी एकच का सर? जी एक लक्षात घ्या, एकदम जंप करू नका विषयात. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आता आपण कुठल्या विषयावरती चर्चा करत होतो की हे यांचं म्हणणं आहे की बाबा.